नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत साधी सोपी पटकन होणारी व्हेज थाळी. तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये सोमवार सोडण्यासाठी खास ही थाळी तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट घरगुती मोजक्या साहित्यात आणि पसारा न होता थाळी बनवून तयार होते आणि सर्व पदार्थ अगदी चविष्ट लागतात खायला. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण भाज्या करून घेऊयात. तर कढईमध्ये सुरुवातीला 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की एक टोमॅटो बारीक कट करून घ्यायचं, ते तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तर अगोदरच भाज्या सर्व चिरून घ्यायच्या, त्यामुळे भाजी करत असताना पटपट टाकता येतात आणि पटकन होतात भाज्या. आणि परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून ती तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून टोमॅटो छान असं एकजीव करून घ्यायचं. टोमॅटो पटकन शिजलं जातं आपण मीठ टाकल्यानंतर. आणि आता वरून मसाले टाकून घ्यायचे. तर 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा इथे घरगुती काळं तिखट आणि अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकून घेत आहे. आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल. छान असं मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि 2 बटाटे मी छान असं सालं काढून बारीक कट करून घेतलेले आहेत, धुवून घ्यायचे बटाटे आणि आता मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर बटाटे छान असं शिजवून घ्यायचं आहे. बटाटे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजलं जातं आणि बटाट्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत झाकण काढत 1 ते 2 वेळा आपल्याला हे बटाटं मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकून असं झाकण ठेवायचं नाही, नाहीतर बटाटा असं गिजगा होतं. तर झाकण काढून 1 ते 2 वेळा असं मिक्स करून घ्यायचं हे पहा या पद्धतीने. आणि अजून वरून आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अजून 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता झाकण काढून तुम्हाला दाखवते, बटाटा आपलं छान असं शिजलेलं आहे. वरून भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. तर तयार आहे आपली आता सुकी भाजी. तर आता आपण पातळ भाजी करून घेऊयात.
तर कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी पावटा टाकून घ्यायचा. पावटाही आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पावटा आणि वांग मिक्स रस्सा भाजी करणार आहे. तर या ठिकाणी पावटा नसेल तर तुम्ही थोडंसं सुकं खोबरं आणि 2 कांदे भाजून याचं वाटण करून घेऊ शकता. पण असं पावटा टाकल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्ही एकदा नक्की करून पहा पावटा असेल तर. तर आता थोडंसं थंड करून पावटा मिक्सरमध्ये छान असं फिरून घ्यायचा. जास्त असं बारीक वाटण करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आणि याच कढईमध्ये आता 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की वरून आता एक टोमॅटो बारीक कट करून ते तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने छान असं टोमॅटो एकजीव झाल्यानंतर आता वरून आपल्याला बारीक करून घेतलेला मिक्सरमध्ये पावटा टाकून घ्यायचा आहे आणि पावटाही आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे पहा या पद्धतीने.
असा भाजून घेतल्यामुळे पावट्याला असा कच्चा वास राहत नाही. आणि आता वरून आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घरगुती काळं तिखट, पाव चमचा हळद आणि 1 मोठा चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान आता मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि आता 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचं. गरम पाण्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि मिक्स करून घ्यायचं. रस्सा तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता वरून वांगी कट करून यामध्ये टाकून घ्यायची. तर इथे मी वांग असं बारीक कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मिक्स करून घ्यायचं आणि आता 10 मिनटं बारीक गॅसवर वांगं छान असं शिजवून घ्यायचं आहे. वांगं पटकन शिजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. फुल गॅसवर एक उकळी काढायची आणि बारीक गॅसवर वांगं शिजवून घ्यायचं. तर हे पहा, वांगं आपलं छान असं शिजलेलं आहे. तर तयार आहे आपली आता रस्सा भाजी. तर आता आपण गोडासाठी खीर करून घेऊयात, दलिया खीर. तर कढीमध्ये सुरुवातीला आपल्याला 3 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप छान असं कडकडीत गरम झालं की वरून आपल्याला 1 वाटी दलिया टाकून घ्यायचा आहे. तर हा दलिया किराणा स्टोअरमध्ये सहज भेटून जातो. हा दलिया तुपामध्ये छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवते जळून. हे पहा, थोडंसं तूप मला कमी वाटत आहे म्हणून मी अजून वरून 2 चमचे तूप टाकून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही थोडंसं तेल टाकलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार, पण तुपामध्ये भाजल्यानंतर खिरीला खूप छान अशी चव येते. आणि भाजल्या की नाही कसं ओळखायचं, तर हे पहा, छान असा हलका होतो दलिया. हे पहा, आणि पटकन शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, छान असं बबल्स येऊ लागलं की समजायचं आपला दलिया छान असा भाजलेला आहे. आणि आता एका वाटीसाठी आपल्याला 3 वाट्या पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तरी ते मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम करूनच यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे. खीर शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. अधूनमधून 1 ते 2 वेळा मिक्स करून घ्यायचं. आता झाकण काढून तुम्हाला दावते. हे पहा, किती पटकन आपला दलिया शिजला जातो. खीर असल्यामुळे आपल्याला वाटतं गव्हाची जास्त वेळ लागतो, पण अजिबात जास्त वेळ लागत नाही. हे पहा, छान असा खीर आपली शिजलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 1 वाटी दलियासाठी आपल्याला 1 वाटी किसून गूळ घ्यायचा आहे. तर हे पहा, मी असा बारीक कट करून गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखरही टाकू शकता, पण गुळामुळे टेस्ट खूप छान येते. मिक्स करून घेतल्यामुळे हे पहा थोडंसं असं पातळ झालेलं आहे. तर झाकण ठेवून अजून आपण 5 मिनिटे एकजीव करून घेऊयात. हे पहा, गुळाचं पाणी पूर्णपणे आटलं जातं. तर आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि वर जे आहे ते तूप आहे. तर आपली खीर तयार झालेली आहे. तर आता आपण वरण भातासाठी कुकर लावून घेऊयात. तर हे पहा, इथे कुकरच्या डब्यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ टाकून छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि एका डब्यामध्ये एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून मध्ये ठेवून आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर डाळ तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर
त्यासाठी एका ताटामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे
आणि 1 चमचा आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे पुरी आपली जास्त तेल पित नाही आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असं आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर पुऱ्या लाटण्यासाठी आपल्याला कणिक घट्टसरच मळायची आहे. पातळ जर कणिक झाली तर पुऱ्या आपल्या व्यवस्थित बनल्या जात नाहीत आणि तेल जास्त पितात. तर छान असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने छान असा चुरून घ्यायचा आहे, तेल लावून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून कणिक 10 मिनटं भिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ भिजवायची नाही, नाहीतर कणिक पातळ होते आणि पुऱ्या व्यवस्थित बनल्या जाणार नाही. तर कणिक 10 मिनटं भिजत आहे तोपर्यंत आपण वरण करून घेऊयात. तर हे पहा, कुकर आपण खाली घेऊन थंड करून घेतलेला आहे. तर डाळही आपली छान शिजलेली आहे आणि भातही आपला झालेला आहे. हे पहा, काढून घेऊयात आपण आता. आणि डाळ आता छान अशी मॅश करून घ्यायची. पहा, रवीच्या किंवा मॅशरच्या सहाय्यानं डाळ एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. आणि आता आपण डाळीला छान असा तडका देऊन घेऊया. तर इथे मी फक्त जिरं टाकून घेत आहे, जिऱ्याचा तडका देऊन घेत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, लसूणही टाकू शकता. तर इथे मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे 1 चमचा. जिरं छान तडतडलं की वरून थोडीशी हळद डाळीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि डाळ टाकून घ्यायची. हे पहा, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि बारीक गॅसवर 5 मिनटं फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. तयार आहे आपलं वरण. तर आता आपण पुऱ्या करून घेऊया. तर हे पहा, कणिक आपली छान अशी भिजलेली आहे, जास्त वेळ भिजवायची नाही. छान असं आता एकजीव करून घेऊयात आपण आणि मीडियम साईजचे असं गोळे करून घ्यायचे, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. तर हे पहा या पद्धतीने पुरीला जेवढा गोळा लागतो त्या पद्धतीने असा छोटा गोळा करून घ्यायचा आहे. तर सर्व गोळे असे करून घेतलेले आहेत मी आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावर थोडंसं असं सुती कापड टाकून घ्यायचं, त्यामुळे असं सुकले जात नाहीत आपलं गोळे. आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे पहा, गोळीला किंवा तुम्ही पिठातही लाटू शकता. इथे मी तेलामध्ये अशी लाटून घेत आहे. पहा या पद्धतीने जास्त अशी पातळ करायची नाही किंवा जास्त अशी जाडी ठेवायची नाही, मध्यम पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि एकदम 4 ते 5 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि कापडावर टाकून घ्यायच्या आणि पटपट तळून घ्यायचे आहेत फुल गॅसवर. पुरी तळत असताना गॅस असा बारीक ठेवायचा नाही, नाहीतर तेल खूप पिते. तर हे पहा या जाडीची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने मी 4-5 पुरी अशा लाटून घेतलेल्या आहेत. तर छान असं सर्व बाजूने एक समान लाटून घ्यायचे आहेत. हे पहा, तुम्हाला जुळूनही दावते. आणि पुरी लाटत असताना असं जास्त जोर द्यायचा नाही. काय होतं, एका बाजूने अशी पुरी लाटली जाते आणि दुसऱ्या बाजूने जाड राहते आणि त्या बाजूने पुरी आपली फुगली जात नाही.
तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला पुरी या पद्धतीने अशी सोडून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा खरपूस कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे. पहा या पद्धतीने बारीक गॅसवर तर आपल्याला पुरी तळायची नाही, नाहीतर तेल खूप पिते. हे पहा, तर फुल गॅसवरच आपल्याला सर्व पुऱ्याच्या तळून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी आणि वरून असं प्रेस करायचं, त्यामुळे पुरी आपली पटकन फुगली जाते. हे पहा, असं व्यवस्थित प्रेस करायचं वरून आणि दोन्ही बाजूनी पलटी करायची आणि जास्त वेळ पलटी करायची नाही पुरी तळत असताना. आणि याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि उरलेल्या तेलामध्ये इथे मी थोड्याशा पापड्या तळून घेत आहे. पण या पद्धतीने तुम्ही आवडत असल्यास पापडी तळून घेऊ शकता. तर सर्व स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट बनून तयार होतो. योग्य नियोजन केलं की आपला स्वयंपाक अगदी झटपट बनून तयार होतो, जास्त काही गडबड होत नाही. तर हे पहा, सर्व आपलं पदार्थ बनून तयार झालेले आहेत.
तर या श्रावण महिन्यामध्ये सोमवार सोडण्यासाठी ही साधी सोपी पटकन होणारी व्हेज थाळी तुम्ही नक्की करून पहा. तसेच अधीमधी उपवास असो किंवा पाहुणे आले असतील तर ही पटकन होणारी थाळी तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.